राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरा मधून पॅनलने भरला उमेदवारी अर्ज. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाकर लंगोटे व बाबूलाल भाई यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल कांबळे, इम्रान खान, इमरोज खान, विकास लंगोटे यांनी प्रभाग क्रमांक तेरा मधून नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. प्रभागातून भव्य शक्ती प्रदर्शन करत नामनिर्देशन दाखल करण्यात आलं आहे.
आज जो है तो हमारे वार्ड की हालत, जो वार्ड क्रमांक तेरह है, उसकी हालत बहुत ख़राब है और उसको मद्देनज़र रखते हुए हम जो है तो राष्ट्रवादी अजीत दादा गट जो है तो पैनल से टिकट का जो है तो मांग करें। और हम चुन के आने के बाद जो है तो जैसे कि आज जो गंदगी है, कचरे की ढेर ढेर लगे हुए हैं, जैसा खदान तो हमारे पास ऑलरेडी जो है तो पूरे परभनी का कचरा खदान में ला के डालते, लेकिन आजू बाजू भी जो शहर का जो माहौल हो गया, पूरा कचरा जैसा खदान के वैसा ही हो गया पूरा। तो हमारे को जो है तो आने से पहले से पहले जो है तो कचरा जो है तो हम साफ करेंगे, रोड नाली के काम जो है तो करेंगे, लाइट के काम करेंगे। और हमने ये करेंगे तो बात ठीक है, लेकिन हमने तीन चार महीने से जो मेहनत करे, एक साल से जो मेहनत करे, उसके अंदर रोड बनाए, नाली बनाए, लाइट और डी पी ओ के भी काम करे, नए डी पी लगाए, स्मार्ट डी पी लगाए और बहुत सारे काम हमने करे भी और आगे आगे जो तो इंशाल्लाह बहुत सारे काम करेंगे हम। आप जो तो लोग देखेंगे कि हमने क्या क्या काम करे।
प्रभागातील नागरिकांना, मतदारांना आपल्याकडे कौल देण्यासाठी काय आवाहन करणार?
नाही, लोकांना तर हेच म्हणणार आम्ही की समजे एकजुटीनं राष्ट्रवादी पॅनलला मतदान करा, भर भर गोष्ट मतदान करा आणि आमच्या पॅनलची ताकद वाढवा. धन्यवाद.
आज परभणी शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त प्रभाग क्रमांक तेरामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी सर्वसाधारण गटामधून उमेदवारी दाखल केली आहे. त्याचप्रमाणे माझ्यासोबत अनुसूचित जाती गटामधून राहुल कांबळे, ओबीसी महिला गटामधून आमचे मित्र इम्रान खान यांच्या भगिनी, त्याचप्रमाणे सर्वसाधारण महिला गटामधून आमचे दुसरे मित्र इमरोज खान यांच्या भगिनी सायमा बेगम शेख अजिमुद्दीन, आम्ही सर्वांनी उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. त्याचप्रमाणे आणखी एक अर्ज आम्ही भरलेला आहे, फिरदोस खान ताज खान नावाचा देखील.
आणि आज आम्ही प्रभागामधील सर्व नागरिकांसहित शक्ती प्रदर्शन करून आमचं नामनिर्देशन आर पत्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे. पूर्वी मी नगरसेवक होतो, माझ्याच्यानं जेवढी शक्य होतील तेवढी कामं मी केलेली आहेत. त्याचप्रमाणे आता आगामी पाच वर्षामध्ये माझ्यासोबत राहुल कांबळे, इमरोज खान, इम्रान खान ही आमची चौघांची टीम आहे आणि ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये विकास कामे कशी होतील, लोकांना आमच्या सहाय्याने जास्तीत जास्त मदत कशी होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. सरांना माझं एकच आव्हान आहे, कोणत्याही भूलथापांना तुम्ही बळी पडू नका आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहा. आमची निवडणूक निशाणी आहे घड्याळ.
आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरामधून आमचे ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकरांना लंगोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व बाबूलाल भाई यांच्या मार्गदर्शनाखाली विकास भाऊ लंगोटे यांच्या पॅनलमधून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अर्ज केलेला आहे. आम्ही आम्हाला आम आमची तुम्हाला एकच विनंती आहे की आमचे जे पॅनल आहे विकासाचं ध्येय ध्येय धरून घेऊन चालणारं पॅनल आहे. आमच्या जे पॅनलमध्ये उमेदवार आहेत ते शिकलेले, हे धोरणवाले, त्यांना काहीतरी विजनरी आहेत असे आमच्या पॅनलमधील उमेदवार आहेत. तर आम्हाला आम्ही आपणाला असं सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक तेरा हा परभणी शहर महानगरपालिकेमधील येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नंबर एकचा वाढ करून दे करण्याचं आमचं ध्येय आहे. त्यामध्ये सगळ्या सुखसुविधा देऊन लोकांच्या आरोग्याच्या समस्या असतील किंवा इतर कोणत्या समस्या असतील त्या आम्ही सोडवण्यासाठी चोवीस तास आम्ही अहोरात्र काम करणार आहोत. आपण आपण आम्हाला या पॅनलला सहकार्य करावे, निवडून द्यावे अशी आपणास या ठिकाणी विनंती करतो व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पा पार्टीच्या घड्याळासमोर चिन्ह चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं असं आपणास या ठिकाणी मी विनंती करतो.
आज दिनांक सत्तावीस रोजी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आज बरोज सत्तावीस तारीख को अभी हमने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से उम्मीदवारी दाखिल की है. हमारे साथ दबंग नगर सेवक काम करने वाले विकास लंगोटे साहब, राहुल कामड़े साहब और हमारे इमरोज़ भाई और मैं खुद, मेरी बहन, हम चार लोगों ने आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से उम्मीदवारी दाखिल की है. और हम बातें नहीं करेंगे, इंशाअल्लाह काम करके बताएंगे. और तमाम आवाम से गुजारिश है कि हमारे पार्टी को कामयाब करे, राष्ट्रवादी कांग्रेस को वोट करके हम चारों उम्मीदवार को कामयाब करें.